आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील येवला येथील बालाजी मेटल या होलसेल भांड्याच्या दुकानात धाडसी चोरी. तब्बल 30 ते 35 लाखांची तांब्या पितळ्याची भांडी चोरी गेल्याने खळबळ. येवला शहरात गेल्या अनेक दिवसांपासून भोटल चोरांनी नागरिक आधीच हवालदिल झाले आहे. गेल्या काही जुन्या चोरींचा अद्याप तपास झालेला नाही. भांड्याच्या या दुकानाचे शटर तोडून दुकानातील लाखोंचा ऐवज चोरून नेल्याचा आला होता. या घटनेचा तपास अद्याप लागलेला नसताना शेजारीच असलेल्या बालाजी मेटल होलसेल भांड्याच्या दुकानातून तांब्या पितळ्याची सुमारे 35 लाख रुपयांची भांडी चोरून नेण्यात आली. तसेच आदल्या दिवशी स्मशानभूमीतून एका पत्रकाराची मोटरसायकल चोरीची घटना घडली. या घटनेने तालुक्यात खळबळ उडाली आहे. चोरट्यांनी एवढी धाडसी चोरी करून पोलिसांसमोर आव्हान उभे केले आहे. आता तरी येवल्यातील पोलिसांची संख्या वाढवून पोलिसांची गस्त वाढवावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.
अतुल मुकुंद पोफळे मी. माझं दुकान आसरा हॉटेलच्या पाठीमागं दुकान आहे, बालाजी मेटल या नावाने आहे. तिथं रात्री 1:30 वाजेला दरोडा पडला. त्याच्यामध्ये माझे तांबं, पितळ, ॲल्युमिनियमचे भांडे त्यांनी भरून नेले आणि आजूबाजूचे CCTV बी नेले. माझ्या दुकानचं CCTVवर त्याच्यातलं जे मशीन आहे ते सुद्धा तिने उचलून घेऊन गेले. तरी डिपार्टमेंटनी लवकरात लवकर तपास लावून मला त्याचे न्याय मिळवून द्यावा.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.